ग्रामस्थांच्या अनोख्या निषेध आंदोलनाची महाड तालुक्यात चर्चा. रस्त्यावरील खड्ड्यातील पाण्यात गळ टाकून मासे पकडण्याचे आंदोलन. गावाला जोडणाऱ्या प्रमुख पुलावरील रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांच्या त्रासाला कंटाळून अखेर त्या खड्ड्यातील पाण्यात गळ टाकून मासे पकडण्याचे अनोखे आंदोलन नुकतेच महाड तालुक्यातील एका गावातील ग्रामस्थांनी केल्याने हे आंदोलन तालुक्यात चर्चेचा विषय बनलेत. महाड तालुक्यातील ऐतिहासिक नाते या गावातील ग्रामस्थांकडून रविवार 11 ऑगस्ट रोजी हे आंदोलन छेडण्यात आलंय. या आंदोलनात ठेकेदार तसेच प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. हा रस्ता रायगड जिल्हा परिषद अंतर्गत येत असून 3 ते 4 महिन्यापासून या रस्त्याचे काम रखडलेले आहे आणि सध्या तर खड्डे आणि चिखलाच्या साम्राज्यामुळे वाहनांसह येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामस्थांना देखील प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागते. यावरून येथील ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झाले असून त्यांनी रस्त्यावरील या मोठ्याल्या खड्ड्यातील पाण्यातच गळ टाकून मासे पकडण्याचे हे अनोखे आंदोलन केलंय. सदर आंदोलनानंतर देखील जर प्रशासनाला जाग आली नाही आणि आगामी गौरी गणपतीच्या सणापूर्वी रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर या रस्त्यावर धरणे आंदोलन करण्याचा देखील इशारा ग्रामस्थांनी प्रशासनाला दिलाय. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
आम्ही नातेगावातील ग्रामस्थ तसेच आजूबाजूच्या गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहण्यामागचा उद्देश एकच आहे की गेले अनेक महिन्यापासून आम्ही ह्या खड्ड्यातून प्रवास करत आहोत. आम्हाला एकच मागणी आहे की या जर खड्ड्यातून जर मासे पकडण्याची वेळ येत असेल तर ठेकेदाराने नक्की काय काम केलं असावं की या खड्ड्यातून जर एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, हातपाय मोडला तर याची दखल घेणार कोण? नातेगाव हे ऐतिहासिककालीन गाव समजलं जातं की ज्या ठिकाणी शिर्डी देशमुखांच्यासारख्या अर्थमंत्र्याचा जन्म झाला आणि या अर्थमंत्र्याचा जन्म होऊन देखील या गावाची अवस्था जर अशी असेल तर शासनाने याकडे लक्ष देऊन हे काम वेळेत पूर्ण केलं जावं असं आमचे सर्वांचं निवेदन आहे. आणि दुसरं म्हणजे जर हे काम वेळेत पूर्ण झालं नाही, गणपती गौरीच्या सणाच्या पूर्वी हे झालं नाही तर आम्हाला या बाबतीत धरणधर आंदोलन करावं लागेल, कारण हे रस्त्यातील खड्डे पाहून आमच्या जीविताला भीती आहे असं आम्हाला वाटतंय. आमची पुढची रूपरेषा जर यांनी शासनाने याची दखल घेतली नाही तर पुढे आम्ही धरणधर आंदोलन करू.
आंदोलन करण्याचं कारण एकच होतं की आता आम्ही रोज इकडनं जातो येतो, जे बाईकवाले आहेत ते जातात, मोठी गाडीवाले आहेत ते पण जातात, पण जे चालत जाणारी माणसं आहेत ते वरनं चालत चालत जाऊन जर ते पडले बिले खाली तर काय करणार? त्यासाठी आम्ही असं आंदोलन केलं होतं, आम्ही खड्ड्यामध्ये मासे पकडणार, म्हणजे हे जेणेकरून सरकारचं लक्ष आमच्याकडे लागेल आणि हा रस्ता आमचा लवकर होईल, ह्याच्या मागचं आजचं हे आंदोलन होतं. आम्ही खड्ड्यात मासे गळ घेऊन आलो होतो आणि मासे पकडायचा प्रयत्न केला होता.
हे.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या First News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.